रस्ते अपघातात गेल्या काही दिवसात मोठी वाढ झाल्याचे दिसून येत आहे. त्यातच जम्मू काश्मीर रोडवरील उधमपूरजवळ पहाटेच्या सुमारास भीषण अपघात घडला आहे. या अपघातात हेकडीवरील रस्त्यावरून जाणारा टँकर कठड्याला धडकल्याने एकाचा मृत्यू झाला. अपघात एवढा भीषण होता की टँकरचा पुढील भाग चेंदामेंदा झाल्याचे दिसून आले. जम्मू श्रीनगर राष्ट्रीय महामार्गावरील मौद पासीद जवळील टेकडीवर चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने ही दुर्घटना घडली. वाहतूक करणाऱ्या टँकरच्या धडकेत एकाचा मृत्यू झाला. याबाबत माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. अपघातातील मृत व्यक्तीचा मृतदेह शवविच्छेदनासाठी उधमपूर येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या शवागारात हलवण्यात आला. दरम्यान पुढील तपास सुरू असल्याची माहिती उधमपूर पोलिसांनी दिली.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.